1995 साली जेव्हा शिवसेना भाजप युतीचे सरकार आले तेव्हा मुख्यमंत्री पदाची माळ Manohar Joshi यांच्या गळ्यात पडली. जेव्हा जोशी मुख्यमंत्री झाले तेव्हा ब्राह्मण मुख्यमंत्री केला म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका झालेली होती, अशी माहिती सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी दिली आहे. पण जोशी युतीच्या काळात मुख्यमंत्री कसे झाले आणि त्यांनी कार्यकाळ का पूर्ण केला नाही, जाणून घेऊयात. 1966 साली स्थापन झालेल्या शिवसेनेत Manohar Joshi सुरुवातीपासून सक्रिय होते. 1976 साली काँग्रेसच्या पाठिंब्यावर जोशी मुंबईचे महापौरही झाले. 1972 ते 1990 पर्यंत जोशी महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर आमदार होते. 1995 साली जेव्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं तेव्हा जोशी मुख्यमंत्री झाले. पण आदल्या दिवशीपर्यंत Manohar Joshi यांचे भाचे सुधीर जोशी यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत होतं. मुख्यमंत्रीपदासाठी मी आणि सुधीर जोशी यांनी बाळासाहेब ठाकरे यांची भेटही घेतली होती, अशी माहिती Manohar Joshi यांनी दिली. अखेर बाळासाहेब ठाकरे यांनी Manohar Joshi यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. Manohar Joshi हे राज्याचे पहिले ब्राह्मण आणि बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री बनले. मला उठ म्हटलं की उठ आणि बस म्हटलं की बस असा मुख्यमंत्री हवाय, असं विधान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं होतं. 1999 साली बाळासाहेबांनी तडकाफडकी Manohar Joshi यांचा राजीनामा घेतलेला होता. पुण्यातील एका भूखंडाचा प्रकरण कारणीभूत ठरलं असं सांगितलं जातं. पण त्यापूर्वी राज्यात मंत्रालय आणि मातोश्री अशी दोन सत्ता केंद्र निर्माण झाली असंही सांगितलं जातं. निवडणुकीपूर्वी एनरॉल वीज प्रकल्पावरून वाद झालेला होता. एनरॉलच्या रिबेका मार्क आणि मुख्यमंत्री जोशी यांची भेट ठरलेली होती. पण रिबेका वेळेत आल्याच नाहीत आणि म्हणून जोशींनी ही बैठक रद्द केली. पण रिबेका या मातोश्रीत बाळासाहेब यांच्याशी चर्चा करत होत्या. रिबेका बाळासाहेबांना भेटल्या म्हणून जोशींना राग आला अशा पद्धतीनं बाळासाहेबांना कुणीतरी सांगितलं आणि वाद झाला असं ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर यांनी बीबीसीशी बोलताना सांगितलंय. 1998 साली पुण्यात शाळेसाठी एक राखीव भूखंड होता. या भूखंडाचं आरक्षण बदलून प्रायव्हेट बिल्डिंगसाठी बदलल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. त्यामुळे राज्यात एकच वादंग निर्माण झाला. बाळासाहेबांनी Manohar Joshi यांना पत्र पाठवून राजीनामा द्या आणि भेटायला या असे आदेश दिले. जोशी यांनी राज्यपाल यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला आणि मातोश्रीत दाखल झाले. पुढे 6 महिन्यांसाठी नारायण राणे मुख्यमंत्री झाले. 1999 साली मुंबई उत्तर मध्यमधून जोशी यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि ते जिंकले. 2002 साली लोकसभा अध्यक्ष झाले. 2004 साली जोशी यांनी पुन्हा लोकसभेची निवडणूक लढवली, पण काँग्रेस उमेदवार एकनाथ गायकवाड यांच्या विरोधात फार कमी मताधिक्याने त्यांचा पराभव झाला.
2003 साली उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाले आणि शिवसेनेत नवीन नेतृत्व उदयाला आलं. 2004च्या लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर जोशी राजकारणात फार सक्रिय राहिले नाहीत. 23 फेब्रुवारीला हिंदुजा रुग्णालयात हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.